बीड जिल्ह्याच्या आष्टीच्या इतिहासामध्ये प्रथमच स्वामीनाथन राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन आष्टी शहरामध्ये आयोजित करण्यात येत आहे. 24 ते 27 असं 4 दिवसीय कृषी प्रदर्शन प्रथमच होत आहे. संयोजक आपल्यासोबत माजी आमदार भीमराव धोंडे आहेत, त्यांच्याशी बोलूया. कशा पद्धतीने तयारी सुरू झाली आहे, कशा पद्धतीने असणारे, काय सांगा?
आज आष्टी शहरामध्ये डॉक्टर स्वामीनाथन कृषी प्रदर्शन आयोजित करण्यात आलेलं आहे. आष्टी, पाटोदा, शिरूर, त्याचप्रमाणे कर्जत, श्रीगोंदा, पाथर्डी या तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी त्याचा फायदा घ्यावा, कारण या परिसरामध्ये पहिल्यांदाच कृषी प्रदर्शन होत आहे. यामध्ये आधुनिक जे ट्रॅक्टर्स आहेत, आधुनिक जी मशिनरी आहे ती सर्व उपलब्ध असणार आहे. याशिवाय शेतीशी संबंधित बी बियाणं, खते यांचं पण या ठिकाणी प्रदर्शनामध्ये ते उपस्थित आहेत आणि शेतीशी लागणाऱ्या सर्व गोष्टीचं मार्गदर्शन हे या प्रदर्शनामधून लोकांना मिळणार आहे. आपला हा पूर्ण परिसर 5-7, 7-8 तालुक्याचा हा दुष्काळी परिसर आहे. या परिसरामध्ये कुठली पिकं घ्यावीत, कुठली घेऊ नयेत याचं संपूर्ण मार्गदर्शन काही तज्ज्ञ शेतकरी येऊन या ठिकाणी करणार आहेत. कोणत्या पिकाला भविष्यात गती असणार आहे, कोणती पिकं शेतकऱ्यांनी घ्यावेत याचं या ठिकाणी 4 दिवस म्हणजे 24 ते 27पर्यंत रोज दुपारी या ठिकाणी तज्ज्ञ शेतकऱ्याचं मार्गदर्शन शेतकऱ्यांना मिळणार आहे. ते ऐकण्यासाठी सुद्धा शेतकऱ्यांनी यावं, शेतकऱ्यांनी समक्ष प्रदर्शनाला भेट द्यावी आणि येथील सर्व गोष्टीची माहिती घेऊन आपल्या शेतीत ते प्रयोग करावेत.
आष्टी शहरामध्ये प्रथमच हे प्रदर्शन होत आहे, कशामुळे तुम्हाला हे प्रदर्शन घ्यावं वाटलं, काय सांगा?
अशा प्रकारे शेतकरी जीवनावर अनेक वर्षे मी काम करतो. मला असं वाटलं की प्रदर्शनाच्या माध्यमातून काही शेतकऱ्यांना मार्गदर्शन व्हावं, त्यांच्या शेतीमध्ये सुधारणा व्हावी म्हणून ही कल्पना 2 वर्षापूर्वीच मला होती. मला असं वाटत होतं 2 वर्षापासून आपण हे प्रदर्शन घ्यावं, पण ते आता यावर्षी फलस्वरूप झालेलं आहे.
आपल्यासोबत कॉर्डिनेटर आहेत, त्यांच्याशी बोलूया. हे प्रदर्शनामध्ये किती जणांनी नोंदणी केली, किती स्टॉल येणार?
आपलं आता प्रथमच आष्टी शहरामध्ये साहेबांच्या नियोजनाखाली प्रथमच कृषी प्रदर्शन आयोजित केलं. तर त्या मानाने 5 तालुक्यामधून जे काही व्यावसायिक होते, महाराष्ट्रातून जे काही व्यावसायिक होते, जे आधुनिक शेती संदर्भात जे कंपन्यात औषध, बी बियाणे, खते पशुखाद्य, नवनवीन तंत्रज्ञान, तर त्यांनी साहेबांच्यावरती विश्वास ठेवून आणि सर्व संस्थेच्या कर्मचाऱ्यांच्या मेहनतीने हे प्रदर्शन आता सक्सेस होत आहेत. आणि ह्याच्यामध्ये 100 स्टॉल, जे आता सुरुवातीलाच पहिलं वर्ष असून 100 व्यावसायिक स्टॉल ह्या ठिकाणी निरनिराळ्या कंपन्यांचे इथं आलेले आहेत.
आपल्यासोबत तालुका कृषी अधिकारी त्यांच्याशी संवाद साधूया. काय सांगाल, प्रथमच आष्टी शहरामध्ये इतकं मोठं राज्यस्तरीय प्रदर्शन होत आहे, काय शेतकऱ्याला आव्हान करा?
आष्टी तालुक्यामध्ये डॉक्टर स्वामीनाथन राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन जे आयोजित केलेलं आहे, या प्रदर्शनाचा खरंच आपल्या तालुक्यासाठी पर्वणी आहे. आपल्या तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी शेती करत असताना जे काही नवीन नवीन तंत्रज्ञान आहेत, नवीन प्रयोग आहेत, जे विद्यापीठाचं संशोधन आहे, ते शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचवण्याचं काम ह्या खरं प्रदर्शनाच्या माध्यमातून होत असतं. आणि आष्टी तालुक्यामध्ये हे प्रदर्शन पहिल्यांदाच भरतं आहे. असे प्रदर्शन बऱ्याचशा जिल्ह्याच्या ठिकाणी मोठ्या ठिकाणी असतात. आपले बरेचसे शेतकरी बाहेरच्या ठिकाणी जाऊन प्रदर्शन पाहतात, परंतु आपल्या परिसरातल्या शेतकऱ्यांसाठी ही एक पर्वणी असणार आहे. तरी जास्तीत जास्त शेतकऱ्यांना मी आवाहन करतो की या प्रदर्शनाचा त्या ठिकाणी त्यांनी लाभ घ्यावा आणि प्रदर्शनामधून
आष्टी तालुका एक तर दुष्काळी भाग आहे, काही उपक्रमशील शेतकरी पण आहेत, या प्रदर्शनामुळे काही क्रांती घडू शकते का?
नक्कीच आष्टी तालुका जरी दुष्काळी भाग असला तरी दुष्काळी पट्ट्यामध्ये सुद्धा जे काही पिकं येतात ते पिकं घेण्यासाठी आपली जी भौगोलिक परिस्थिती आहे तीच फार चांगल्या पद्धतीची आहे. फक्त शेतकऱ्यांनी थोडंसं नाविन्यपूर्ण ज्या बाबी आहेत त्या नाविन्यपूर्ण बाबीकडे वळणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये आता आपल्या तालुक्यात जर विचार केला तर ड्रॅगन फ्रूटसारखं जे काही दुष्काळी पट्ट्यातलं पीक आहे फार चांगल्या पद्धतीने येतं आहे, पाणी कमी लागतं आहे. अशाच पद्धतीचं जे काही नवीन तंत्रज्ञान आहे ते नवीन तंत्रज्ञान आपल्याला ह्या प्रदर्शनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना देता येऊ शकतं.
एकूणच आपण पाहिलं की आष्टीसारख्या ग्रामीण भागामध्ये राज्यस्तरीय प्रदर्शन होत आहे, याचा आष्टी तालुक्यातील शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात येत आहे. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.